अमराठी माणसांवरचा अन्याय भाजप खपवून घेणार नाही, हिंदूंना चोपण्यात तुम्हाला आनंद मिळतोय, मंत्री आशिष शेलार यांचं वक्तव्य. आम्ही पुढे केलेला हात अजूनही कायम, आमची भूमिका अजूनही सकारात्मक, मनसे शिवसेना युतीवर बोलताना संजय राऊतांचं वक्तव्य. तुम्ही खरंच बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार असाल तर तुमच्या जवळील माहीम दर्गावर जावा आणि तेथील उर्दू भाषिकांना मारून दाखवावं, अशी टीका निशिकांत दुबेंनी केली आहे. जगात सुसंवाद, प्रेम आणि शांती कमी होत आहे. अशा परिस्थितीमध्ये जगात कधीही तिसरं महायुद्ध सुरू होऊ शकते. नागपूरच्या एका कार्यक्रमात बोलताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं वक्तव्य. मुख्यमंत्री कर्जमाफीचा विषय संपवत आहे. मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीची योग्य वेळ सांगावी, कैलास पाटील यांचं सभागृहात वक्तव्य.